श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला आयोवमरणाच्या काही ओव्या म्हणून दाखवणार आहे. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. श्री स्वामी समर्थ. जीव माझा गेला बाई, जीव माझा गेला गेला ग बाई, जीव माझा गेला. शिजी आल्या तशा गेल्या, शिजी आल्या तशा गेल्या गेल्या ग, शिजी आल्या तशा गेल्या. येतील माझ्या मैना, त्यांनी लावल्या समया, त्यांनी लावल्या समया. जीव माझा गेला बाई, जीव माझा गेला गेला ग. आया बायानी भरलाय वाडा, आया बायानी भरलाय वाडा. येतील माझं बंधू, आता त्यांना ग वाट सोडा, आता त्यांना ग वाट सोडा. जीव माझा गेला, आया बायानी भरलाय सोपा सोपा ग, आया बायानी भरलाय सोपा. येतील माझ्या मैना, जशा नागिनी घेती झेपा, जशा नागिनी घेती झेपा. जीव माझा गेला गेला भावाच्या वसरी वसरी, गेला भावाच्या वसरी. लाडकी माझी मैना, तोंड शिवारी पसरी, तोंड शिवारी पसरी. जीव माझा गेला गेला भावाच्या मांडीवर मांडीवर, गेला भावाच्या मांडीवर. लाडका बाई बंधू, रुमाल टाकतो तोंडावर, रुमाल टाकतो तोंडावर. लाडका बाई बंधू, रुमाल टाकतो तोंडावर, रुमाल टाकतो तोंडावर. श्री स्वामी समर्थ.